हाय, नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, मस्त, आनंदाचा आणि आरोग्याचा जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सकाळी पावणे सातला सगळी घरातून गेलेली होती आणि मग मी माझ्या कामांना मोकळी. तर चला, सकाळी मस्त छान असं आवळ्याचं ज्यूस पिऊन झालेलं होतं आणि रोज एक आवळ्याचं करून घेत आहे स्टोरेज करण्यासाठी, म्हणजे वेळच मिळाला नाही की करून ठेवूयात आपण बॉटल भरून. पण रोज मात्र आठवण करून सकाळी एक आवळ्याचं ज्यूस जे आहे ना ते नित्य नियमाने निदान मी पंधरा दिवस तरी कंटिन्यू चालूच ठेवणार आहे आणि पिणारच आहे. तर बाहेरचा जो काही पसारा होता तो म्हटलं कामांना सुरुवात करण्या अगोदर आपली झाड झटक जी काही आहे ती आवरून घेऊया. मस्त छान सकाळी सगळे पावणे सातला गेलेले होते. मग आपले कामं जे आहेत ती पटापट होतात. कोणी घरात नसलं ना तर कामं अगदी लवकर होतात खरंच. आणि जर घरात सगळे असले की मग सगळे म्हणजे आपल्यालाच कामाचा जो लोड आहे तो जास्त येतो तर येतो, पण मग कामांचंही उशीर होऊन जातो सगळं आवरण्यामध्ये. तर आता निवांत असा दिवस आहे. मस्त छान संपूर्ण झाडू वगैरे मारून झाला, सोफा आवरून झाला आणि आपली रोजची जी काही देवपूजा आहे ती आता इथं करून घेत आहे. मस्त छान फुलं आणलेली होती बाहेरून, कालच आणली होती, अर्धी काल ठेवलेली होती आणि दोन दिवस मला फुलं जातात एकदा फुलं आणली की. तर आजची जी काही देवपूजा आहे ती इथं झालेली होती. तर देवपूजा ही झाली. मंदिरातला जो नारळ आहे ना त्याला मस्त छान असं झाड आता ते तयार झालेलं आहे, पानही फुटत आहे आता वरती. तर कळशावर बसणार नाही ते, ते नारळ जे आहे ना तो कळसवरून काढून दुसरं जे नारळ आहे ना ते तिथं ठेवावं लागेल मला आणि ते नारळ एखाद्या कुंडीमध्ये लावावं लागणार आहे, कारण बसत नाही आता. आणि खालच्या साईडला जो कळस ठेवायचा प्रयत्न केला मी खालच्या पायरीवरती एक दिवस अगोदर ठेवला होता, पण बसत नाही व्यवस्थित, तिथंच जागा व्यवस्थित आहे कळस ठेवायची. त्याच्यामुळे बघू आता एक दोन दिवसामध्ये झाड वगैरे लावून देऊ किंवा दुसरं नारळ आणून मग कलशावरती ठेवलं जाईल. तर स्वयंपाक झाला ना की लगे हात जर किचन आवरलं गेलं तर मात्र मग आपली कामं जी आहेत ना ती भराभर आणि पटापट. मेन म्हणजे किचन स्वच्छ असलं की आपलं संपूर्ण काम झाल्यासारखं वाटतं, निम्मे अर्धं काम आपलं होऊन जातं. त्यामुळे स्वयंपाक झाला ना की लगे हात किचन आवरून घ्यावासं वाटत असतं की पटकन जर किचन आवरलं बाबा तर एक मेन महत्त्वाचं काम जे आहे ना ते आपलं होऊन जातं इथे. की मेन काम म्हणजे आपलं भांड्यांचंच असतं किचन आवरून घेणं, आणि दुसरं म्हणजे कपडे, आणि तिसरं लादी. हे तीन कामं जास्त संपूर्ण महत्त्वाची आहेत. त्यामुळे त्यातलं एक जरी झालं तरी किचनला मेन म्हणजे आपला पंधरा वीस मिनटं किंवा अर्धा तास तरी आपला जातो संपूर्ण भांडे घासा, धुवून लावा किंवा स्वच्छ पुसून वगैरे घेण्यामध्ये. तर त्यामुळे एक काम जर पटापट झालं नाही, लगे हात भांडी वगैरे घासून झाले की मग मेन महत्त्वाची कामं जी आहेत ती होऊन जातात. आज कपडेही माझे खूप लवकर धुवून झालेले होते. मी सकाळी अगोदर कपड्यांना सुरुवात केलेली होती. किचन म्हटलं नंतर स्वच्छ करते, कारण कपडे एकदाचे टाकून झाले ना की मग आपले दुसरे कामं होतच राहतात. बेडरूमच्या बाल्कनीमध्ये जास्त ऊन येत नाही, संध्याकाळपर्यंत कपडे सुकली जायला पाहिजे, म्हणून मग ल सकाळी मी लवकरच कपडे टाकत असते वाळवायला. तर आणि मशीन आता बंद असल्यामुळे हातानेच धुवायचं, तर मी नेहमीच हाताने धुते पण स्पिन करून घेते. तर वाळवायला कसं थोडेफार जरी टाकले तरी मग ते सुकून जातात. पण मग आता मशीन खराब असल्यामुळे आता काही पर्यायही नाही आहे. तर त्यामुळे पटकन कपडे धुवून मस्त वाळवायला टाकून दिलेली होती. देवपूजाही झालेली होती आणि मग आता किचन स्वच्छ करायला घेतलेलं होतं. सगळी भांडी अगोदर घासून वगैरे घेतली आणि सुकवण्यासाठी ना मेन म्हणजे किचनची जी बाल्कनी आहे ना मस्त छान तिथं सुकून जातात भांडे. आणि आपल्या ओट्यावरतीही एकदाचं सगळं आवरून झाल्यावर पसारा वगैरे काहीच राहत नाही, अगदी तसाच्या तसा क्लीन आणि मोकळा सुटसुटीत असा किचन दिवसभर राहतो. मग भांडे जर तिकडे बाल्कनीमध्ये वाळवायला ठेवून दिली तर. रोजच्या रोज मी गॅस मात्र सकाळच्या वेळेला धुवूनच घेते, रात्री फक्त पुसून घेते, पण सकाळी मात्र मी गॅस धुतल्याशिवाय वाटतच नाही की काय पुसून घेतला आहे किंवा क्लीन करून झालेला आहे असं. तर रोज मात्र नित्यनियमाने गॅसला धुण्याचं काम जे आहे ते स्वयंपाक झाल्यानंतर मी गॅसला धुवूनच घेत असते. आणि फक्त एवढं आहे की आतले जे बर्नर असतात ना त्याचे, त्याच्यात पाणी जायला नको एवढी काळजी घेतली ना की अजिबात गॅस आपला खराब होत नाही, चांगला राहतो. तर त्यामुळे मी रोजच्या रोज गॅस धुवूनच घेते. फक्त तेवढं आहे की आणि जर आपल्याकडून पाणी उडत असेल ना तर वाट्या वगैरेही ठेवल्या ना तरी पण चालतात. त्याच्यावरती वाट्या ठेवून दिल्या की मग पाणी जाण्याची काही शक्यता नसते. तर असो सगळा गॅस ओटा जो आहे ना तो आता इथे धुवून घेत आहे. आणि मग एकदाचा वायफरने पटापट पाणी येणं निघण्यासाठी खूप छान आहे मेन म्हणजे, नाही तर कापडाने काढायला खूप जड जातं. आणि आपला संपूर्ण भांडे वगैरे धुवून झाले ना की वायफरही एकदा व्यवस्थित छान धुवून ठेवला तर मग बरेच दिवस टिकतो आणि चांगला राहतो. नाही तर तसाच जर ठेवून दिला ना आपण त्याला तर त्याचा खालचा जो रबर आहे ना तोही असा काळा पडल्यासारखा होऊन जातो आणि खराब होतो मग लवकर. त्यामुळे मग वापरावासाही वाटत नाही त्याचा का रंग चेंज झाला की. किचन ओटा धुतला गेला की मग सगळा चिकटपणा, तेलकट टाक आपण फोडणी देताना बरेचसे काही उडलेलंच असतं तेल वगैरे, त्याच्यामुळे धुतला गेला ना की एकदम चकाकी जी आहे ना ती आपल्या ओट्याला येत असते आणि इतका छान आणि सुंदर दिसतो ना. बघा सगळं किचन मस्त छान असं क्लीन असं आवरून झालेलं होतं. तर तिकडचं किचन आवरून झालं तर मग इकडचं जे किचन आहे ते आवरायला सुरुवात केलेली होती मी. हा ओटा व्यवस्थित क्लीन करून घ्यायचा, कारण आपलं बऱ्याच वेळेला काय करतो आपण, वस्तू जिथल्या तिथं ठेवून देतो. मोकळी जागा दिसली की आपण वस्तू ठेवून देतो आणि जेवढ्या वस्तू आपण ठेवत गेलो तेवढा पसारा वाढत जातो आणि ती आपल्याला रोजच्या रोज बघण्याची सवयही होऊन जाते. तर वेळच्या वेळी जर आपण क्लीन करून जिथल्या तिथं वस्तू ठेवत राहिलो तर मात्र मग ती जागा जी आहे ना ते तशीच्या तशी क्लीन राहते आणि आपल्यालाही शिवाय म्हणजे सवय होऊन जाते की अरे ही वस्तू इथं नाही आहे, हिची जागा इथं नाही आहे म्हटल्यावर इथून ही वस्तू आपण उचलून व्यवस्थित त्याच्या जी जागा आहे तिथं आपण ठेवली पाहिजे. तर वेळच्या वेळी जागेवर वस्तू ठेवत राहिलो तर घर छान मोकळं सुटसुटीत आणि मस्तही वाटतं किंवा दिसायलाही छान दिसतं आणि बघणारा जो काही असतो त्यालाही छान दिसतं. आपल्या घरात आल्यावरती किती त्याला व्यवस्थित जागेवर वस्तू किंवा काही दिसत असतं आणि त्यामुळे आपल्याच घराची शोभा जी आहे ती वाढत असते. मोजून फक्त हे सगळी कामं करण्यासाठी आपल्याला पाच ते दहा मिनटं लागतात, जास्त काहीच उशीर लागत नाही रोजच्या कामांमध्ये किंवा ठरवूनही जे घेतलं आठवड्यातील सात दिवसांमध्ये आपण रोज एक एक पंधरा पंधरा मिनटं जर आपल्या घरासाठी एक एक कोपऱ्यासाठी देत राहिलो तर घर नक्कीच शा छान आणि सुंदर आणि मस्त दिसतं. तर रोजचंच माझं आहे, मी ज्या ह्या साईडचं जर किचन ओटा आवरून झाला की इकडच्या साईडचंही संपूर्ण आवरून घेते. मात्र ओव्हन वगैरे सरकवायचं असेल तर दोन तीन दिवसाआड मात्र ते सरकवून त्याच्या खाली क्लीन करून घेते. आणि फ्रीजवर तर मात्र मला दुसरं काही वस्तू ठेवायला अजिबात आवडत नाही, कारण घरात बऱ्याच जणांना सवय असते काही आणलं की ठेवलं फ्रीजवरती, काही वस्तू आली की ठेवली फ्रीजवरती. मी मात्र सतत घरात कोणी काही ठेवलं ना ती वस्तू उचलून मात्र ठेवायलाच सांगते की जागेवर वस्तू ठेवा म्हणून, कारण पसारा वाढत जातो, दुसरं काही नाही आणि ते दिसायलाही अजिबात चांगलं वाटत नाही. फक्त थोडेफार फ्रूट्स वगैरे कधी आणले गेले तेवढं मी त्याच्यावर ठेवेल. आणि माझी एक वॉच आहे ती वापरात होत नाही म्हणून मग फ्रीजवरती कसं थोडंसं व्हायब्रेशन वगैरे होतं ना, वस्तू खराब होत नाही म्हणून त्याच्यावर ठेवते फ्रीजवरती.
तर चला, कामं बऱ्यापैकी संपूर्ण झालेली आहेत. आता फक्त लादी तेवढी पुसायची राहिली आहे, आता ती पुसून घेते.
साडेनऊ वाजलेले आहेत आणि आज खूप जास्त कामं आहेत. हळूहळू आवरू आता एक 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 करून, कारण गावी जायचं आहे म्हटल्यावर तयारी करायची आहे. घरातली कामं तर टोटली झाली. आता लादी तेवढी पटकन पुसून घेते आणि मग तयारीला लागते की काय काय घेऊन जायचं आहे काय नाही. तर हे वाळवायला घालते अगोदर. थोडंफार ऊन येत आहे आता बाल्कनीमध्ये, साडेनऊपर्यंत ऊन येऊन जातं. तर तुम्हाला दाखवलंच होतं कालच्या व्हिडिओमध्ये की अद्रक जे आहे ते सुकवायला ठेवलं होतं. दोन दिवसात बऱ्यापैकी वाढलेलं आहे. तर मीठ वगैरे लावून ठेवलेलं आहे त्याला, बऱ्यापैकी सुकलं आहे. म्हणजे असं छान तुटेल ना अशा पद्धतीचं कन्सिस्टन्सीमध्ये झालं की मग वाळवायचं बंद करावं लागेल. अजून दोन तीन दिवस तरी लागतील त्याला. बघू एका कापडामध्ये बांधून आहे ना बाल्कनीत लटकवून जाईल, कारण नंतर कोणी टाकणार नाही त्याला. ठेवते आता बाल्कनीत. इथं ऊन यायला लागतं, साडेनऊ वाजले म्हणजे. आता दुपारी तीनपर्यंत, अडीच तीनपर्यंत ऊन येतं. चला झाडं दाखवते आता तुम्हाला. आलीच येतं धतुराला बघा फूल येणार आहे शंभू महादेवांसाठी. पाणी घालायचं राहिलंय झाडांना, सुकलेत खूप. आपली सदाफुली वेल पण खूप जळायला लागलेला आहे, ऊन लागतंय त्याला खूप जास्त. कड्या मात्र कुठल्याच झाडांना नाही आहेत ह्या महिन्यात, तर नसतात म्हणा. हा महिना सगळा पालवी जी आहे ना ती नवीन येते झाडांना. याला बघा मस्त छान आलेलं आहे, कटिंग करून घेतलेलं होतं. पिवळ्या कलरचं जास्वंद, त्याला आली छान छान. त्रासला बघा मस्त झालंय, छान ग्रो करतंय हे. हे मंदिरात घेऊन जायचा डब्बा आहे, तो स्वच्छ करून घेतलेला होता. हे सगळं वेधून मिक्स करून टाकलेलं होतं.
जरा दाबून घालावं लागतं त्याला, पॅक येतो खूप. असा मंदिरात फक्त एक डबा घेऊन गेला म्हणजे झालं काम. पाणी बदलवते. याचं पण रोजच्या रोज पाणी क्लीन करून घेतलं तर ठीक, नाही तर मग प्लेट खराब होते.
तर आता झाडांना पाणी घालून घेत आहे, कारण यांचंही पोट्या पाण्याचं आपल्याला बघावं लागतं, यांचीही विचारपूस करावी लागते. थोडं थोडं का होईना पण झाडांना रोज पाणी जे आहे ते घातलंच गेलं पाहिजे. त्यामुळे ती छान हिरवी आणि मस्त दिसतात आणि फुलंही छान येतात. त्यामुळे मग रोजच्या रोज जे आहे ना थोडं थोडं का होईना पाणी आपण घातलंच पाहिजे. तर आता इथे झाडांना पाणी घालून घेत आहे आणि आता माझी लादी फक्त तेवढी पुसायची राहिलेली आहे. परत मला दळण वगैरेही करून घ्यायचं आहे. थोडेफार गहू आहेत ना ते चाळून घ्यायचे आहेत आणि मग दळण ठेवायचं आहे गिरणीमध्ये. अकरा वाजेला सिद्धीला स्कूलमध्ये जायचं आहे सोडायला, तेव्हा इकडनं जाता जाता म्हणजे ठेवता येईल, कारण नाही तर काय होतं दिवसभरातून दहा फेऱ्या घाला आणि परत दळण ठेवण्यासाठी स्पेशल मग एक चक्कर मारावी लागते. म्हणून आता पटकन स गहू जे आहेत ना ते चाळून घेणार आहे आणि दळण रेडी करून ठेवणार आहे, म्हणजे जाताना ठेवता येईल मला. आता हिला सोडायला गेली म्हणजे झाडांना पाणी वगैरे घालून झालेलं आहे आता सगळ्या, आणि मग पटकन लादी जी आहे ती पुसून घेतली त्यानंतर मी. आणि मग माझी तयारी जी होती ती संपूर्ण झाल्यानंतर निघालेली होती. आता टोटली कामं झालेली आहेत सगळी. आता दळण वगैरे ठेवून येते आणि तिलाही सोडून येते. चला ताईंनो, मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.